माझं नाव सपना ढवळे.
हं,
मी न्यू सपना सुपर मार्केटची
हं,
ओनरची मुलगी.
हं,
आणि बस, तुम्ही एकदा व्हिजिट करू शकता. आपण आपल्या एरियामध्ये न्यू सपना सुपर मार्केट उघडलेलं आहे.
हं, हं,
असं भव्य दिव्य आपण दालन केंद्र उघडलेलं आहे.
हं,
तुम्हाला इकडे सगळे आयटम्स 5 to 50% ऑफमध्ये भेटणार.
हं, हं,
रोजचा किराणा भेटणार, प्लस क्लोथ लॉन्ड्री आयटम्स भेटणार, कॉस्मेटिक आयटम्स भेटणार.
हं,
सगळं 5 to 50% ऑफमध्ये भेटणार.
हं. महिलांसाठी काय काय येतं?
तुमच्यासाठी सगळं काही आहे.
महिलांसाठी?
जसं आपल्याकडे आता हे तुमचे स्नॅक्स खाऊ शकता तुम्ही.
हां, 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 हां,
डेली स्नॅक्स आहेत, ते आहेत आपल्याकडे स्नॅक्स. मग तुम्ही बॅक साईडला तुमचे जे डेली यूजचे आयटम्स आहेत, पावडर वगैरे, ते सगळं काही आहे.
हां, हां, हां.
साबण, पावडर, परफ्यूम, ते सगळं काही आहे तुमच्यासाठी.
बरं बरं. अजून किराणामध्ये?
किराणामध्ये आपल्याकडे कुठलाच काही तुम्हाला कमी नाही पडणार.
हां,
प्रत्येक ब्रँडचे जर तुम्हाला ब्रँडेड लागत असेल, प्लस आपण सगळीकडे आपल्याकडे सगळं काही ब्रँडेड आहे.
हां, हां, हां,
तर तुम्ही बघू शकता, जसं सगळे तांदूळ आपल्याकडे ब्रँडेड आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, बासमती, डेली यूजचा तांदूळ.
हां, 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 हां.
इकडे आहे आपल्याकडे साखर, ते पण एकदम कमी भावात, म्हणजे जे आहे ते मार्केटपेक्षा आपले सगळे रेट्स कमी आहेत.
हं, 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 हं,
प्लस आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या डाळी आहेत, त्या पण एकदम प्युअर आहेत. त्यानंतर रेट्स पण तुम्ही बघू शकता काय, एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा.
हं, हं.
प्लस हे डेली यूजचे आयटम्स, हे सगळे मसाल्याचं हे आहे.
हां,
त्यानंतर हे बॅक साईडला हे ऑफरचे आयटम्स आहेत आपल्याकडे.
हां. बरं.
नेक्स्ट पोहा, साबुदाणा वगैरे. तुम्ही एकदा रेट्स चेक करू शकता येऊन, सगळे कमी रेटमध्ये आहे.
हां, हां. हं.
हे सगळं आपलं स्नॅक्सचं सेक्शन आहे.
हां.
इकडे सगळ्या प्रकारचे तुम्हाला स्नॅक्स भेटणार, चिवडा, भुजिया, सगळं भेटणार तुम्हाला.
चल. हां. हं,
प्लस हे आता आहे आपलं मसाला सेक्शन.
हं. हां.
इथे तुम्हाला 50 ग्रामपासून ते 1 किलोपर्यंत सगळे मसाले भेटणार, ते पण एकदम कमी भावात. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा.
बरं. हां, हां,
नेक्स्ट, आणि आपल्याकडे मसाले पण सगळ्या ब्रँड्सचे आहेत, जे तुम्हाला लागेल ते आपण अवेलेबल पण करून देऊ.
हां.
हे आहे आपलं भव्य दिव्य असं तेलाचं सेक्शन.
हं, हं,
आपल्याकडे सगळ्या प्रकारचे तेल आहेत.
हं.
तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही तुम्हाला अवेलेबल पण करून देऊ शकतो, ते पण एकदम कमी भावात.
हां. बरं.
तुम्ही बघू शकता, 5 लिटरचं आहे, 1 लिटरचं आहे, सगळ्या प्रकारचे तेल आहे.
हां, हां, हां,
इकडे तूप आहेत सगळ्या प्रकारचे आपल्याकडे आणि ते पण 1 लिटर, 5 लिटर आणि 15 लिटरमध्ये अवेलेबल आहे.
हां. हं, हं. बरं, बरं.
या साईडला आहे आपलं लेडीज सेक्शन.
हं.
इकडे आहे आपलं बेबी सेक्शन.
हां.
मग इकडे येतं आपलं हे तेल वगैरे आहे. सर्व प्रकारचे हे तेल आहेत.
चालेल.
इकडे आहे दिव्याचं तेल, मस्तोला वगैरे, मोहरी तेल वगैरे, हे सगळं आहे.
हं, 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 हं,
त्यानंतर हे पूर्ण सेक्शन आहे आपलं कपड्यांचं सेक्शन शेवटपर्यंत.
हं, हं,
आणि याच्या रेट्स तुम्ही एकदा येऊन चेक करा, मार्केटपेक्षा तुम्हाला नेहमी कमी भेटणार
हं, हं, हं,
आणि सर्व ब्रँडेड आहे.
हं,
नेक्स्ट आपल्याकडे हे पायपुसणे पण आहेत.
हं.
चटई, पायपुसणे, डेली यूज जे आपण वापरतो ते आहे.
बरं. हां, हां, हां.
नेक्स्ट हे ब्रशचं सेक्शन आहे. हे आहे टॉयलेट क्लिनिंग सेक्शन.
क्लिनिकचं. हां, चालेल. चालेल.
फिनाईल, हार्पिक वगैरे हे सगळं तुम्हाला ब्रँडेड भेटेल.
हां,
त्याच्यामध्ये पण काही काही गोष्टींवर बाय वन गेट वन पण आहे. तुम्ही नक्की या.
हां. चालेल.
त्यानंतर हे आहे आपलं
हं. अगरबत्तीचं.
डेली यूजचं अगरबत्ती, मॉर्टिन वगैरे ते वाला सेक्शन आहे.
हां. हां. अच्छा. अच्छा.
त्यात पण आपले सगळे ब्रँड्स आहे. आपल्याकडे ओडोमॉस आहे, मॉर्टिन आहे, गुड नाईट आहे, हिट आहे.
हं.
हे सगळं आपल्याला एकदम कमी भावात भेटणार.
हं.
नेक्स्ट आपला आहे युटेन्सिल्सचं सेक्शन, क्लिनिंग सेक्शन.
हं.
इकडे पण तुम्ही बघू शकता, तुम्हाला सगळे ब्रँड दिसत असेल.
हं.
नेक्स्ट आहे आपलं सगळ्यात इम्पॉर्टंट आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटणार तुम्हाला इकडे.
हं.
हे आहे आपलं ड्रायफ्रुट्सचं सेक्शन.
बरं.
आपल्याकडे प्रत्येक प्रकारचे डेट्स आहेत.
हां.
फर्द आहे, ब्लॅक एमिरेट्स डेट्स आहेत.
हं. हं.
पुन्हा त्याच्यामध्ये पण 4-5 प्रकार आहेत आपल्याकडे.
हं.
आणि काजू पण आपल्याकडे 3-4 प्रकारचे आहेत.
हं.
अजून बदाम पण आपल्याकडे 2-3 प्रकारचे आहेत. एक नॉर्मल बदाम जो असतो, त्याच्यानंतर आपल्याकडे मामरा पण बदाम आहे.
हं. हं. हं.
तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या. तर तुम्ही बघू शकता की हे सगळं ड्रायफ्रूटचं सेक्शन आहे.
हं. हं.
नेक्स्ट आपलं आहे डेली सोप्स वगैरेचं सेक्शन.
हं. हं.
हे आहे डेली सोप्स सगळ्या.
हं.
त्या पण सगळ्या प्रकारचे तुम्हाला भेटणार आहे. इकडे आहे आपलं प्लास्टिक सेक्शन त्याच्या अपोजिट.
हं.
त्यानंतर हे आहे आपलं बल्बचं सेक्शन. आपल्याकडे बल्ब लिटरली 70% ऑफर बल्ब आहे आणि त्याच्यासोबत एक वर्षाची गॅरंटी पण भेटणार तुम्हाला.
वाह!
तर तुम्ही नक्की एकदा बघून घ्या तिकडे. आपण त्याच्यावर गॅरंटी देतो आणि पुन्हा hand to hand next time आलं तुम्हाला चेंज करून देऊ, फ्यूज वगैरे झाला तर. ते एक आहे. नंतर ह्या सगळ्या प्रकारच्या सोप्स आहेत आपल्या झाल्या ह्या. हे आहे आपल्या परफ्यूम सेक्शन.
हं.
त्याच्यात सगळ्या प्रकारचे परफ्युम्स आहेत, सगळ्या व्हरायटीचे, सगळ्या ब्रँड्सचे.
हं. हं.
प्लस वुमेन आहे, मेन आहे.
हं.
नेक्स्ट आहे आपलं कॉस्मेटिक, हे बॉडी वॉश वगैरे आहे.
हं.
हे आपले मॉइश्चरायझर्स.
हं.
नंतर हे सगळं कॉस्मेटिक आयटम्स आहे लेडीजसाठी.
हं. हं.
नंतर इकडे आहे आपले जेंट्सचं सेक्शन,
हं.
मेन्स जेंट्स टाल्क पावडर वगैरे.
हं.
नेक्स्ट आहे आपलं टूथपेस्टचं सेक्शन.
हं.
तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला किती ऑफ भेटतंय किंवा आपण 5 to 50% off सगळ्या प्रोडक्ट्सवर देतो.
हं.
तुम्ही नक्की एकदा बघा.
अच्छा.
नेक्स्ट आहे आपलं shampoo, moisturiser, face wash, dye, हे अशा सगळ्या गोष्टी.
हं. हं.
इकडे आहे आपलं हँडवॉशचं सेक्शन.
हं.
आपल्याकडे सगळ्या प्रकारचे हँडवॉश आहेत. लाईफ बॉय, डेटॉल, संतूर अशा सगळ्या ब्रँड्स तुम्हाला भेटून जातील. काही काही बाय वन गेट वन पण आहेत.
हं. हं.
नेक्स्ट आहे आणि आपल्याकडे बेबीजचे पण सगळे आयटम्स आहेत. जसे तुम्ही बघू शकता, हे बेबीजचं पूर्ण सेक्शन आहे.
हं.
पूर्ण लहान मुलांसाठी हे त्यांचं सेक्शन आहे.
अच्छा.
नेक्स्ट आहे तिकडे पॅराशूट ऑइल वगैरे, आपले डेली यूजचे ऑइल्स असतात आपण जे लावतो ते सगळं.
हं.
नेक्स्ट आहे आपलं रेडीमेड आयटम्सचं सेक्शन.
हं.
जसं तुम्ही बघू शकता, डोसा मिक्स आहे आपल्याला, राईस इडली मिक्स आहे, ढोकळा मिक्स आहे, हे सगळं आहे.
हं.
गुलाबजामुन मिक्स आहे.
हं.
नेक्स्ट आहे आपलं लहान मुलांचं आवडतीचं मॅगीचं सेक्शन.
हं. हं.
मॅगी म्हणजे नूडल्स इथे सगळ्या प्रकारचे भेटणार तुम्हाला, ओट्स भेटणार, नूडल्स भेटणार.
हं. हं.
नेक्स्ट इकडे आहे आपलं केचप, लोणचं, टोमॅटो केचप, चटणी सगळ्या प्रकारच्या, cocoa powder, essence, colour, custard powder, हे सगळं त्याचं सेक्शन, नटेला, हे सगळं तुम्हाला इकडे भेटणार.
लोणचं आहे. हं. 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 हं.
पीनट बटरही भेटणार.
हं.
नेक्स्ट आहे आपलं सगळं धान्यांचं सेक्शन.
हं.
धान्य पण तुम्हाला एकदम कमी भावात आणि चांगल्या क्वालिटीचे भेटणार.
हं.
तुम्ही एकदा बघून घेऊ शकता. आपण भरपूर प्रकारचे तांदूळ आहेत आपले. हे सगळे डेली यूजचे तांदूळ आहेत आणि भरपूर प्रकारचे आहेत.
हं.
नेक्स्ट इथून पुढे आपलं सगळं बिस्किटचं सेक्शन.
हं. दिलं दिलं.
तुम्ही जो ब्रँड मागाल सगळ्या ब्रँडचे आपल्याकडे बिस्किट्स आहेत, ते पण एकदम कमी रेटमध्ये.
हां. हं.
काय काय आयटम्स आपल्याकडे बाय वन गेट वन आहे.
हं.
For example this is buy one get one. असे खूपसे आयटम्स आपल्याकडे आहेत.
हं.
नेक्स्ट हे पण तुम्ही ऑफर बघू शकता, बाय फोर गेट वन. ह्या सगळ्या ऑफर्स आहेत. काही जे बिस्किट्स असतात जे मोठ्या पॅकमध्ये येतात ते आपल्याकडे 50% डिस्काउंटवर पण आहेत, तुम्ही ते पण बघू शकता.
हं. हं.
खूप सारे बिस्किट्स आपल्याकडे जे मोठा पॅक आहे ते आपल्याकडे 50% डिस्काउंटवर. नेक्स्ट सेक्शन असेल आपलं,
हं.
हे आहे गुलाबजामुनचं सेक्शन.
हं.
त्यानंतर हे आहे कॉफीचं सेक्शन.
हं.
हे आहे लहान मुलांचं चोकोज, कॉर्नफ्लेक्स वगैरे सेक्शन.
हं.
त्याच्यामध्ये आपल्याकडे वेगळे वेगळे फ्लेवर्स आहेत, मोठे पॅक्स आहेत, छोटे पॅक्स आहेत.
हं. हं.
नेक्स्ट हे सगळं चोकोज.
हं.
त्यानंतर आहे आपलं पापड, हनी, लोणचं, ॲल्युमिनियम फॉईल, सगळ्या प्रकारच्या पत्ती अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हं. हं. हं.
सगळ्या प्रकारच्या पॅकिंगमध्ये 100 ग्राम ते 1 किलोमध्ये आपल्याकडे, 1 किलोच्या पॅकिंगमध्ये आपल्याकडे पत्ती अवेलेबल आहे आणि सगळ्या याच्यावर प्रोडक्ट्सवर ऑफ आहे.
हं. हं. हं.
तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा.
कस्टमरला आव्हान काय करणार?
आम्ही आव्हान हेच करणार की तुम्ही एकदा या, तुमचा एक्सपिरियन्स बघा इथे कसा असतो, आम्ही कसं तुम्हाला सर्व करतो किंवा असिस्ट करतो, तुम्ही एकदा ते बघा.
हं. हं. मोंढ्यामध्ये अजून तुमच्या मॉलमध्ये रेटमध्ये किती डिफरंट आहे?
डिफरन्स मी एवढं अशर करू शकते की तुम्हाला डिफरन्स तर नक्की भेटणार.
हो.
आपला नेहमी कमी असणार.
हां.
प्लस आपल्याकडे फ्री होम डिलिव्हरी आहे, कुठून पण तुम्ही मागवा.
हां.
एक टाईम स्लॉट असणार संध्याकाळचा, आम्ही त्या टाईम स्लॉटमध्ये तुम्हाला होम डिलिव्हरी देणार, ती पण.
हां. हां. हं. काय नाव तुझं?
माझं नाव सपना ढवळे. Thank you.
ठीक आहे.